नमस्कार, मी संजय ठाकरे आणि आपण बघणार आहात जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय धाबा येथील शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक. चला, निवडणूक चालू झाली आहे, व्यवस्थित चालू आहे निवडणूक?
अगदी व्यवस्थित चालू आहे सर.
अच्छा, व्हेरी गुड. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये निवडणूक चालू आहे आणि केंद्राध्यक्ष म्हणून काम बघत आहे श्री एम एम सेंद्रे सर. इकडे चला, तुम्ही प्रतिनिधी आहे का? अच्छा, वोटिंग बरोबर चालू आहे मतदान असं वाटते तुम्हाला? वोटिंग व्यवस्थित चालू आहे? हे प्रतिनिधी आहे. मतदान बरोबर चालू आहे असं वाटत आहे? तुला कसं वाटत आहे? बरोबर होत आहे? कोणत्याही प्रकारचं फ्रॉड नाही? चला, अ, नमस्कार सर.
नमस्कार.
तर अ, जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला वि- महाविद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक अ, घेताना आपण मतदान नियोजन अधिकारी म्हणून या ठिकाणी काम करत आहात. तर अ, इथलं जे निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारची चालू आहे, व्यवस्थित आहे किंवा नाही, कसं वाटते आपल्याला? तुमचं तुम्ही केलेलं नियोजन कसं आहे?
सर, नियोजन अ, एकदम चांगलं आहे.
चांगलं आहे.
सर्व सहकार्याने खूप मदत केली आहे.
अच्छा अच्छा, हां.
सर्वांनी आपापली जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत आहेत आणि अ, त्यामुळे मला या प्रक्रिये म्हणजे निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे हाताळताना अ, कोणतीही अडचण जात नाही.
हां हां. वा, छान आहे. Thank you sir. चला, पाचवा मुलगा, चला.
यानंतर वर्ग सहावीचे मुली तयार राहतील. यांच्या मागे.
चला, कुठे चालले? कुठे चालले? अच्छा, वोटिंग करायला. कुठे चालले रे? वोटिंग करायला चालले? अच्छा, हां, बस बस बस, गर्दी करू नका, बस थांबा आता. चला, मतदान प्रक्रिया कशी चालू आहे जुनगरे सर?
योग्य पद्धतीनं मतदान प्रक्रिया चालू आहे.
बढिया आहे.
लोकशाही मार्गाने शाळेच्या मंत्रिमंडळाची निवडणूक होत आहे.
इकडे खाडे सर, कसं काय चालू आहे मतदान प्रक्रिया?
छान चालू आहे सर, हा व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे? ठीक आहे. हं, धांडे सर, कसं काय चालू आहे निवडणूक प्रक्रिया? व्यवस्थित आहे, एकदम बढिया आहे. मुलांना मजा वाटत आहे? ठीक आहे, ठीक, व्हेरी गुड. साळे सर, मतदान प्रक्रिया कशी?
हा, नंबर एक काम चालू आहे सर, बढिया वोटिंग छान चालू आहे.
मुलांना आवडत आहे?
मुलांना बिलकुल छान आवडत आहे, त्याला मतदान केल्याचा भास होत आहे.
ठीक आहे. अच्छा सर, आपलं मत काय आहे?
सर एकदम बढिया. बारा वाजता सुरू झाला, कंटिन्यू सुरू आहे सर.
हां हां अच्छा अच्छा, व्हेरी गुड.
बिलकुल एकही बिलकुल गॅप न न न पडता आतापर्यंत एकशे वीस म्हणजे झाला वोटिंग आपल्या मशीनवर.
हां हां अच्छा अच्छा, व्हेरी गुड,
व्हेरी गुड, म्हणजे व्यवस्थित सुरू आहे एकदम छान.
thank you sir. नमस्कार झाडे सर, कसं काय चालू आहे आपली निवडणूक प्रक्रिया वगैरे?
नमस्कार नमस्कार सर, एकदम व्यवस्थित चालू आहे. मला असं वाटतं की दरवर्षीपेक्षा जास्त सुधारणा झालेली आहे यामध्ये.
अच्छा.
आणि हे एक प्रकारची विद्यार्थ्यांची तर प्रॅक्टिस आहेच पुढे जाऊन मतदान करण्याची.
हां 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 हां
त्याहीपेक्षा महत्त्वाचं राज आपल्या राज्य सरकारने नाही का आता बरेचसे इलेक्शन आहे पुढे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, बऱ्याचशा ग्रामपंचायत आहे, मुंबईची महानगरपालिका आहे.
हां हां
त्या दृष्टिकोनातून आम्हालाही म्हणजे आमचा नंबर लागणेच आहे, तर आम्हालाही त्याची प्रॅक्टिस एक होऊन गेली इथे शाळेत या शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीच्या निमित्ताने.
अच्छा अच्छा, हां बरोबर. हां हां अच्छा अच्छा, हां
तर हा चांगला योगायोग आहे, विद्यार्थी उत्सुक आहे बढिया, आणि जवळपास एकशे पंचवीस मतदान झालेलं आहे.
हां हां अच्छा, हां छान, मुलं व्यवस्थित वोटिंग करत आहे.
बिलकुल बिलकुल मस्त आनंद मिळतोय त्यांना.
व्हेरी
यावेळेस चिन्ह पण आम्ही टाकलेलं आहे त्यात, त्याच्यामुळे सोपं जात आहे लहान पोरांना.
वा वा वा, अच्छा अच्छा, हां अच्छा,
हा चिन्ह पण दिलेलं आहे इकडे बघा. पहिले त्यांना नाव वाचायला थोडा त्रास जात होता, चिन्ह असल्यामुळे.
हां हां अच्छा, हां हां हां. दुसरे प्रतिनिधी का? दुसरे प्रतिनिधी आहे. अच्छा, अगोदर दुसरे होते, आता तुम्ही बसले आहे. व्यवस्थित चालू आहे निवडणूक, बरोबर चालू आहे का नाही? तुम्ही लक्ष ठेवता का नाही? ठेवत आहे ना?
हा, बोल बोल.
सारखे आहे, नाही.
बरोबर. One two hundred fourteen.
नमस्कार.
हा, नमस्कार.
एक निवडणूक अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपण या ठिकाणी शालेय निवडणुकीमध्ये काम करत पाहता, तर एक महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, काय वाटते या पद्धतीने, कशी काय माहिती मिळाली?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां. आपल्या देशामध्ये जे प्रतिनिधी लोकांकडून निवडले जाते लोकशाही पद्धतीनं, तो प्रकार कसा चालतो हे प्रत्यक्ष शाळेमध्येही विद्यार्थ्यांना माहीत झालं पाहिजे, कारण भविष्यातले ते आपले चांग सुज्ञ नागरिक म्हणून घडवायचं आहे. मग आतापासूनच त्यांचा पाया हा मजबूत झाला पाहिजे की अशा प्रकारची प्रक्रिया निवडणुकीमध्ये चालते आणि निवडून आलेले जे आहे ते मुख्यमंत्री बनवतात, सरपंच बनवतात, नगराध्यक्ष बनवतात किंवा देशाचा पंतप्रधान अशा पदावर जातात. त्याचं जे इतंभूत शिक्षण हे आपण आपल्या शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळातूनच देत असतो आणि आपण या ठिकाणी राबवलेली प्रक्रिया ही खूप उत्तम वाटते, मला खूप वाटली.
देशाची निवडणूक प्रक्रिया याच पद्धतीने होते आणि या नक्कीच याचा फायदा विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमानुसार नक्कीच होईल.
नक्कीच विद्यार्थ्यांना म्हणजे कमी वयामध्ये असं कधी घडत नव्हतं, पण शासनाची ही प्रक्रिया आहे, तसा जी आर आहे शासनाचा आणि त्यानुसार आपण शालेय मंत्रिमंडळ आपण आपल्या शाळेमध्ये जसं घडते देशामध्ये निवडणूक प्रक्रिया तंतोतंत तीच प्रक्रिया या ठिकाणी आपण राबवत आहोत. आणि या शाळेचे शिक्षक सोनटके सर यांनी खूप चांगल्या प्र पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि हे आम्हा सर्वांना खूप आवडलं आहे आणि सर्वांचं सहकार्य लाभत आहे.
म्हणजे भविष्यात हे एक चांगले नागरिक बनणार आहे आणि त्यानुसार एक चांगला नेता निवडून देशाला एक चांगल्या यशस्वी पद्धतीने पुढे नेतील अशी एक अपेक्षा आपल्याला वाटते ना.
हा हा नक्कीच, बरोबर आहे. हा हा अच्छा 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 अच्छा. मी पण तुम्हाला आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये अशा प्रक्रियेमध्ये त्यांनी भाग घ्यावा आणि देशाला एक विकासाच्या दृष्टीनं समोर न्यावं अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
Thank you.
चला, तुम्ही वोटिंग केलं आहे का? चला बोट दाखवा बरं. हा, बोटावरची शाई कशी वाटली निवडणूक? निघा. हा चल निघा. तुम्हाला कसं वाटलं? हळूहळू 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 हळूहळू. हा, कसं वाटलं तुम्हाला निवडणूक? निवडणूक कशी वाटली? आवडली का? बोट दाखवा. शाई पण लावली आहे बोटाला. तुमचे आई वडील अशाच पद्धतीनं वोटिंग करतात, मतदान करतात. चला, छान वाटली निवडणूक. जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय धाबा येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक अशा प्रकारे होत असते. मुलांना आवडली आहे ही निवडणूक. झालं का तुझं वोटिंग? बोटाला शाई आहे. हळू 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 हळू. अच्छा, कशी वाटली तुम्हाला निवडणूक? मजा आली का नाही? मजा आली ना? असा बोट दाखवतच नाही आहे शाई लावली किंवा नाही तर. ठीक आहे, तुमचे आई वडील अशाच प्रकारे मतदान करतात. ते तुम याच्या अगोदर असं वोटिंग केलं आहे का तुम्ही शाळेमध्ये? अ केलं आहे असं वोटिंग? शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीमध्ये ह्या उमेदवार आहे, पॅनलच्या प्रमुख आहे त्या. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री उपगणलावार सर हे या ठिकाणी निवडणूक आयुक्त म्हणून असं या ठिकाणचं पद आहे. त्यांना विचारतो आहे मी की ही निवडणूक प्रक्रिया आपल्या शाळेमध्ये कशी वाटली आपल्याला, आपण थोडक्यामध्ये सांगावं.
मंत्रिमंडळाची निवडणूक जनता विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जसं भारतामध्ये लोकशाही प्रणालीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, निवडणूक घेतली जाते, तर त्याच पद्धतीने जनता विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणुकीची प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे चालू आहे. एक आगळंवेगळं स्वरूप या निवडणुकीला प्राप्त झालेलं आहे. पाचवी ते दहावीपर्यंतचे प्रत्येक विद्यार्थी आपला मुलं मुली मतदानाचा हक्क उत्कृष्टपणे बजावत आहे. E V N V E V M मशीनद्वारे निवडणुकीची प्रक्रिया ही आमच्या शाळेमध्ये चालू आहे. वेगवेगळे अधिकारी, मतदान अधिकारी या ठिकाणी आपला मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मोलाचं असं योगदान लाभलेलं आहे. के आमच्या चे ज्येष्ठ शिक्षक श्री सेंद्रे सर यांनी केंद्राध्यक्ष म्हणून जे काम पाहत आहे ते उत्कृष्ट असं काम त्यांच्या नियंत्रणाखाली मतदानाची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया उत्तम रीतीने चालू आहे. अशाच प्रकारची प्रक्रिया इतर शाळेनेसुद्धा उत्कृष्टरित्या राबवावी. मी मागील वर्षी या शाळेमध्ये मुख्याध्यापक या पदावर रुजू झालो. मागील वर्षीसुद्धा मला याच पद्धतीची निवडणूक प्रक्रिया पाहावयास मिळालेली आहे. एक चांगल्या प्रकारचं जे नियोजन आहे, चांगल्या प्रक त्या नियोजनामध्ये मतदानाची प्रक्रिया आमच्या शाळेचे सर्व शिक्षक उत्कृष्ट रीतीने या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये दोन पॅनल आहे. वेगवेगळ्या पदाकरिता निवडणुकीची प्रक्रिया सुरळीतपणे चालू आहे.
भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे, तर त्याच पद्धतीने आमच्या शाळेमध्ये निवडणुकीची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया चालू आहे आणि त्याच पद्धतीने मतदानाचं जे कार्य आहे, मतदार आपला हक्क बजावीत आहे. उत्कृष्ट असं या ठिकाणी मतदान प्रक्रिया चालू आहे.
ठीक आहे, धन्यवाद sir.
Thank you sir.
आलाय का मतदान तुझं? कसं वाटलं? छान वाटलं? वाटली प्रक्रिया? झालं मतदान? रिअलमध्ये जसं मतदान प्रक्रिया होते नेमकी तेच प्रक्रिया या ठिकाणी शालेय प्रक्रियेतून बघायला मिळत आहे. शालेय मंत्रिमंडळाची जी निवडणूक आहे यामध्ये काय कशा प्रतिक्रिया होत्या मुलांच्या? चवरेजी मॅडम, आपण छान.
शालेय मंत्रिमंडळात अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे.
अच्छा अच्छा, हां, मुलांना उत्साह वाटत होता.
मुलांना उत्साह वाटत होता, आनंदी झाले मुलं
अच्छा
तिथं नाव लिहून
हे निवडणूक पाहून नाही का.
अच्छा, हां.
खूप
तर शाळेतील शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांसोबतच आपण
छान पद्धतीने मुलं साहेबांचं.
मुख्याध्यापक श्री उपगणलावार सर ते पण या ठिकाणी सही करत आहे आणि मतदानाला प्रवेश करत आहे. ठरवलेली जी शालेय मंत्रिमंडळाची अकरा पदं जे आहे या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक श्री एस बी उपगणलावार सर विविध पदासाठी मोबाईलवर घेतलेले ई व्ही एम याद्वारे विद्यार्थ्याप्रमाणेच ते सुद्धा मतदान करत आहेत. या शाळेचा जुना विद्यार्थी आणि या शाळेमध्ये शिपाई पदावर असलेला आहे श्री कुणाल खुटेमटे हे सुद्धा आपला मतदानाचा हक्क विद्यार्थ्यासोबत बजावत आहेत, कारण त्याच्या काळामध्ये ही प्रक्रिया नव्हती. नवीन टेक्नॉलॉजी पण या ठिकाणी वापरण्यात आली आहे. विद्यार्थ्यासह मुख्याध्यापकांनी आणि शिक्षक बांधवांनी सुद्धा मतदान केले आहे. सेंद्रे सरांनी केंद्राध्यक्ष म्हणून प्र या ठिकाणी आपलं मोलाचं योगदान दिलं आणि स्वतः मतदानसुद्धा करत आहे. चला, बॅलेट दिल्यानंतर शिक्षकसुद्धा या ठिकाणी वोटिंग करत आहे.
कोणतं? गुणीला आहे, गुणीला गुणीला हे.
ठिकाणी सर्व.
शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीमध्ये एकूण अकरा मंत्रिपदांसाठी आणि एक विरोधी पक्षनेता निवडण्यात आली. एकूण बारा विद्यार्थी आणि निवडून आलेल्या सर्व मंत्र्यांचे किंवा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं शिक्षकाकडून आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून सुद्धा. आणि श्री सोनटक्के सर हे त्यांची सभा घेऊन त्यांच्या कार्याबद्दल माहिती करून देतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.